जय भीम मित्रांनो, मी आहे रमेश रामटेके आणि RR ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, अमरावती लोकसभा क्षेत्र ज्यामध्ये एकेकाळी रिपब्लिकन पक्षाचा गड होता आणि आता आपण बघू शकता की त्यामध्ये नवनीत राणा ह्या खासदार होत्या. लोकसभा 19 एप्रिलला लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये अमरावतीमध्ये नवनीत राणा ह्या भाजपमधून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून पिल्लेवानताई ह्या उभे आहेत. अमरावती हे यामध्ये जास्तीत जास्त दलित मते आहेत आणि ह्यामध्ये prakash ambedkar यांचे बंधू आनंदराज आंबेडकर हे उभे राहणार आहेत आणि आज ते नामांकन पण अर्ज दाखल करणार आहेत. त्यामध्ये prakash ambedkar सुद्धा आणि अंजली आंबेडकर आणि सुजात आंबेडकर त्यावेळी उपस्थित राहणार आहेत. प्रकाश आंबेडकरने अमरावती लोकसभा क्षेत्रामध्ये जो एक डाव टाकलेला आहे त्यामुळे भल्या भल्यांचे धाबे दणाणले आहेत, कारण की आनंदराज आंबेडकर हे प्रकाश आंबेडकरांचे बंधू आहेत आणि प्रकाश आंबेडकरांनी आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा पण दिला आहे. त्यामुळे अमरावतीचं राजकीय समीकरण हे पूर्णपणे चेंज झालं आहे. एकीकडे नवनीत राणा ह्यांच्यावर हे निवडणुकीत उभे आहेत आणि दुसरीकडे बच्चू कडू हे नवनीत राणाच्या विरुद्ध एक उमेदवार उभे करणार आहेत आणि अमरावतीमध्ये दलित मताचा प्रभाव आहे.